सर, या संपूर्ण प्रवासात बाबासाहेबांचे जे विचार आहेत त्यामधील कोणता विचार तुम्हाला बळ देतो?
ते त्याचं अख्खं लिखाणच आम्हाला बळ देतं त्याच्यामध्ये. असं तुम्हाला एक एक पिकअप करता येतच नाही त्याच्यामध्ये.
येणार नाही.
आणि एक पिकअप करायचं असं म्हटलं तर एवढं प्रचंड अपमान, यातना ह्या सहन करून त्यांनी त्याचं आपल्यावरती परिणाम होऊ दिला नाही.
नाही.
आणि ज्यावेळेस घटना लिहिण्याची जबाबदारी आली त्यावेळेस माणसाला केंद्र मानून उद्याच्या देशाचं भवितव्य लक्षात घेत त्यांनी ते केलं. हे मला वाटतं फार मोठा गुण आहे असं मी त्या ठिकाणी मानतो की ह्यांनी माझ्यावरती अन्याय केला आहे, कुठंतरी ही भावना झालेला बघतो मी आता, संधी मिळू दे मी त्याला बघतो. म्हणजे हे नॉर्मल रिॲक्शन असते, पण ती कुठे आलेली आहे असं मला दिसत नाही त्या सगळ्या त्यांच्या विचारांच्या आणि घटनेमध्ये ज्यावेळेस ठामपणे, मी घटना याच्यासाठी म्हणतो कारण का ठामपणे काही व्यवस्था त्यांना करण्याचे अधिकार मिळाले.
नाही.